नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकरी आणि मालवाहतूकदारांनी कागल नवीन सीमा तपासणी नाक्याचं कामकाज पाडलं बंद. मागण्यांबाबत जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बैठकीच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. महाराष्ट्रातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याला महायुती सरकारचं प्रथम प्राधान्य, आमदार रवींद्र चव्हाण यांची माहिती. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे देशात 7 दिवसांचा विशेष दुखवटा जाहीर, राष्ट्रध्वज अर्ध्यावर. गरजूंना दरमहा मोफत जीवनावश्यक वस्तूंचं किट देण्याचा जिव्हेश्वर फाउंडेशनचा उपक्रम स्तुत्य, अन्य क्षेत्रातही सामाजिक कार्याची व्याप्ती वाढवावी, खासदार dhananjay mahadik यांचं आवाहन. आणि सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत डिसेंबरमध्ये दररोज सरासरी 844 शेतकऱ्यांना लाभ.